नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि या चहा प्यायला मित्रांनो सर्वांनी, चहा नाही पेत म्हणा मी, दूध पेत, आपलं दूध पितोय, सॉरी दूध पितोय. तर तुम्ही चहा घ्या, चहा जर पेले नसेल तर चहा घ्या, नाश्ता करा. सर्वांचा नाश्ता वगैरे झाला आहे का नाही? तर आज सकाळ सकाळ लाईव्ह चालू केला, कारण काल पण केला मी सकाळी चालू. नमस्कार नमस्कार बाबा, ये चहा प्यायला. झाला का चहा पाणी, नाश्ता पाणी झाला का? किती वाजता येतोय आणि इकडं? नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. सर्वांचा झाला का चहा नाश्ता? तर मी घेतलंय दूध प्यायला आता, चहा नाही पित मी आता, उन्हाळ्याचा चहा बंद केला, कारण अगोदरच गरम होतं आहे आणि त्यात अजून ते चहा म्हटल्यावरती नाही जमत चहा, त्यामुळे उन्हाळ्याचा चहा बंद, आता फक्त दूध पितोय. पण काय काहींना चहाच लागतो सकाळ सकाळ, चहाशिवाय त्यांचा दिवसच पूर्ण होत नाही. गुड मॉर्निंग अहो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. झाला का तुमचा पण चहा पिऊन? चहा पिऊन झाला का तुमचा चहा? आणि आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आणि या सर्वांनी दूध प्यायला. चहा तर नाही केला मी, चहा मी आता घेतच नाही उन्हाळ्याचा, उन्हाळ्याचा चहा बंद केला आहे पूर्णपणे, कारण अगोदर आता भरपूर अंगामध्ये हीट आहे आणि त्यात अजून उष्ण चहा जमत नाही अजिबात. मग चहाने कसं होतं, चहा जर प्यायलं सकाळ सकाळ तर ॲसिडिटीचं प्रमाण पण होतं, कारण झोप पूर्ण होत नाही संध्याकाळची. धन्यवाद धन्यवाद. आणि मित्रांनो, जे कोणी ठेवलं असेल त्यांनी कमेंट करा, जेणेकरून आपल्याला समजेल की नवीन आज कोण आलेले आहे. आणि आपला जर रात्रीचा तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल कॉमेडी, तर तो पण जाऊन पहा नक्की, भरपूर चांगला प व्हिडिओ आहे.
नाश्ता वगैरे झालेला आहे का? चहा नाश्ता का करायचा आहे अजून? अजून आंघोळच झाली नाही तुमची? कमेंटमध्ये सांगा जरा मला. माझी बघा देवपूजा वगैरे झालेली आहे सगळी, आंघोळ वगैरे झालेली आहे एकदम. देवपूजा केली, आत्ताच नाश्ता करून आलो वरती आईकडनं आणि आता दूध पितोय, चहा नाही केला. अडकत आहे व्हिडिओमध्ये मध्ये. आता अडकतोय का? मला तर नाही वाटत अडकल्यासारखं. अडकतोय का? आवाज वगैरे येतोय का व्यवस्थित? अश्विनी ताई नमस्कार, शुभ सकाळ दादा आणि ताई. नमस्कार नमस्कार अश्विनी ताई, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये आणि सुप्रभात तुम्हाला पण. तुमचा झाला का चहा नाश्ता? झाला झाली का झोप? अरे झोप कसली, कामावरून आलोय मी, झोप कायची ती, अजून झोपलोच नाही. तू किती वाजता येतोय व्हिडिओ एडिट करायला? किती वाजता येतोय? झाली आहे अंघोळ. हा का? कधी आठ वाजता का नऊ वाजता झाली आता? व्हिडिओ एडिट करायला किती वाजता येतो व्हिडिओ एडिट करायला? का मित्रांनो, आज आम्हाला एक व्हिडिओ एडिट करायचा आहे आपल्या स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलसाठी. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली म्हणते बायको माझी. बायकोचा अकाउंट आहे माझ्या हर्षू फॅमिली ब्लॉग म्हणून. तर ती सध्या माहेरी गेलेली आहे, तिला तिची बहीण डिलिव्हरी झाली त्यामुळे ती माहेरी गेली पाच सहा दिवस. त्यामुळे ती तिकडनं मॅसेज करते, सर्वांना हॅलो करते, नमस्कार करते. काय म्हणतोय, मला जायचं खेडमध्ये, काय मशीन घेऊन तुला यायचं का? नाही तर तुझा मोबाईलवर कर सुरू तू. तसं ठीक आहे ठीक आहे, मग बघतो मी तोपर्यंत जरा अजून फोटो वगैरे बघतो, फोटो वगैरे घेतो अजून मग, आणि माहिती पण बघतो अजून भेटली तर, म्हणजे शॉर्टकटमध्ये. तू ये जाऊन तोपर्यंत. किती वेळ लागेल तुला खेडमधून जाऊन यायला तरी? हो ठीक आहे ठीक आहे, चालतंय. तोपर्यंत बघतो मी फोटो वगैरे बघतो आणि बघतो थोडीशी माहिती वगैरे. मशीन खराब झाली आणि उद्या ऑर्डर आहे. अरे बापरे, हा का? बरं बरं ठीक आहे, ये जाऊन ये. मी करतो तोपर्यंत जरा गोळा, साहित्य गोळा करून ठेवतो मी तोपर्यंत. बघतो अजून भेटतात का साहित्य आपल्याला. बायको गेली माहेरी, मदत क काय करती शेजारी, गाववाले भाऊकडे लक्ष द्या. <laughs> हो बा, गाववाल्यांचं आहे आमच्याकडे लक्ष. त्यामुळे मशीन नीट करून आणावी लागेल आज. ठीक आहे ठीक आहे, मशीन आहे, जा घेऊन मशीन. तोपर्यंत मी करतो गोळा फोटो वगैरे आणि माहिती वगैरे बघतो अजून भेटली तर शॉर्टकटमध्ये, आणि घेतो काइन मास्टरला. तोपर्यंत येतो, करतो मी तोपर्यंत.
तर मित्रांनो, सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. जे कोणी नवीन लाईव्हला आलं असेल त्यांनी कमेंट करा. आणि आपला रात कालचा जर व्हिडिओ तुम्ही कॉमेडी पाहिला नसेल, साडे पावणे सातला मी अपलोड केलेला आहे, तर तो पण जाऊन नक्की पहा, कारण भरपूर लोकांनी अजून पाहिलेलं नाही आहे. आणि त्याला व्ह्यूज पण तुम्हाला म्हटलो त्याप्रमाणे पाचशेपर्यंत व्ह्यूज गेलेले आहेत. पाचशेच्या पुढे व्ह्यूज जातच नाही आहे. काय प्रॉब्लेम झाला आहे काय कळत नाही आहे. त्यामुळे कोणाला जर माहीत असेल का सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे हा, यूट्यूबचा काय प्रॉब्लेम चाललेला आहे मला असं वाटतंय, कारण भरपूर दिवस झाले व्ह्यूज नाही आहे शॉर्ट व्हिडिओला. आज काय नाश्ता केला? आज पोहे खाल्ले मी, पोहे केले होते आईने, मग इकडंच पोहे खाल्ले आणि आत्ताच खाली आलो आणि दूध पितोय आता. हो, तुमचा झाला का नाश्ता? तुम्ही काय केला नाश्ता? आणि हर्षू काय करते? हर्षू हर्षूचं झालं का आंघोळ, नाश्ता झाला का हर्षूचा? तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल तर त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला समजेल की आज आपल्या लाईव्हला नवीन कोण आलेले आहेत ते. आणि सर्वांनी लाईक करा मित्रांनो आपल्या लाईव्हला. जे कोणी लाईव्ह पाहत असेल किंवा लाईव्हला नवीन असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आणि कालचा व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर तो पण जाऊन पहा नक्कीच. आणि आज आम्हाला व्हिडिओला एडिट करायचा आहे तुषार भाऊला आणि मला. आपल्या स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलवरती एक अजून एक नवीन व्हिडिओ येणार आहे. तर आपल्या स्वराज्य भटकंतीला तुम्ही ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल अजून तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यासाठी आम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाणार आहे आता इथून पुढे. आणि आपल्या महाराजांचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. काय म्हणते, टेन्शन नाही घ्यायचं, आपलं काम करीत राहायचं. कशाचं टेन्शन? टेन्शन कशाचंच घेत नाही मी, एकदम फ्रीली एकदम फ्रीली असतो मी, टेन्शन कशाचंच घेत नाही. व्हिडिओचं म्हणते का? व्हिडिओचं नाही, व्हिडिओचं टेन्शन घेतलं असतं व्हिडिओज टाकले नसते मी आत्तापर्यंत. मग तसं काय नसतं, रोज रोजच्या रोज व्हिडिओ आपले पडणार आहे, जरी व्ह्यूज येऊ किंवा नाही येऊ. जेवढे पाचशे लोकं बघतात तर पाचशे लोकं बघू दे, पण पाचशे लोकांना तरी हसवण्याचं काम करतो, एवढं तरी समाधान आपल्या मनाला वाटेल की पाचशे लोकं तरी बघतात, ते पाचशे लोकं बघून त्यांचं मनोरंजन होतं आहे. यासाठी तरी व्हिडिओ रोज रोज पडत राहणार आहे आपली, त्याला व्ह्यूज येऊ किंवा नाही येऊ याची पर्वा काही करणार नाही आहे. हर्षू खेळते, ओके ठीक आहे. नाश्ता झाला का हर्षूचा? आणि सर्वांनी मित्रांनो लाईक लाईक करा आपल्या लाईव्हला, जे कोणी पाहत असेल त्यांनी.
आणि आपला कॉमेडी व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल कालचा तर तो पण जाऊन पहा. आणि जर कोणाला जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा. आणि चॅनल जर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमची जे रोज रोजचे नवीन कॉमेडी व्हिडिओ आहेत, शॉर्ट व्हिडिओ, ते तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि तुमचं मनोरंजन होईल. एवढीच अपेक्षा आहे आमची. त्यातूनच आम्ही रोज व्हिडिओ टाकत असतो. हो, नाश्ता झाला, ओके, ठीक आहे ठीक आहे. मग आता काय करताय नाश्ता झाला तर? काय काम नाही आहे का आता? तर सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आजच्या मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. संध्याकाळी तर आपला लाईव्ह असतोच पावणे आठ वाजता. तर पावणे आठ वाजता सर्वांनी आपल्या लाईव्हला येत जा. रोज लाईव्ह घेत असतो आम्ही पावणे आठ वाजता. आम्ही म्हणजे मी आणि बायको. तर बायको सध्या माहेरी आता पाच सहा दिवस, त्यामुळे मी आता एकटाच लाईव्ह घेतो. ती पण लाईव्ह घेते, पण तिकडनं घेते तिच्या मोबाईलवरती. तर ते पण तुम्हाला पाहायला भेटेल. दुपारचं पण काही लाईव्ह घेत असते, इव्हिनिंगला लाईव्ह घेत असते ती, तेव्हा पण तुम्हाला पाहायला भेटेल लाईव्ह. तो पण तुम्ही पाहत जा. आणि मी इकडनं लाईव्ह घेतो मॉर्निंगचा आणि संध्याकाळी संध्याकाळी पावणे आठ वाजताचा लाईव्ह असतो माझा. तर सर्वांनी पावणे आठ वाजता लाईव्हला या सर्वांनी. बोलतोय तुझ्याशी आहे ना, तुमचा लाईव्ह झाला की मग काम करते. ठीक आहे ठीक आहे, लाईव्ह झाल्यावर काम करा. लाईव्ह पहा आमचा आणि लाईव्हला लाईक करा सर्वांनी मित्रांनो. जे कोणी लाईव्हला नवीन असेल त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का आणि व्हिडिओ आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? कारण कसं आहे, रेंजचा प्रॉब्लेम चालू आहे, दोन दिवस तीन दिवस झालेले आहे, त्यामुळे लाईव्ह पण व्यवस्थित घेता येत नाही टायमिंगवरती, टायमिंग पुढं मागं होत असतो. त्यामुळे संध्याकाळचा पण लाईव्हला का आज आपलं सॉरी काल रात्री पावणे आठ वाजता चालू केला, पण लाय रेंजचा प्रॉब्लेम झाला, नंतर मी बंद केला, परत आठ वाजता चालू केला. मग त्यामुळे थोडंसं समजून घेत जा की लाईव्हचा टायमिंग पुढं मागं आपला होत असतो. तरी सर्वांनी पावणे आठ वाजता संध्याकाळच्या लाईव्हला येत जा सर्वांनी. आणि लाईव्हच्या माध्यमातूनच आपली ओळख होत असते, तर नवीन माणसांची ओळख आपल्या लाईव्हच्या माध्यमातूनच होत असते. तरी सर्वांनी आपल्या लाईव्हला येत जा. तर कॉमेडी व्हिडिओ ज्यांनी पाहिलं नसेल आपला त्यांनी जाऊन नक्की पहा. आज पण आपला कॉमेडी व्हिडिओ पडणार आहे संध्याकाळीच. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. आपला व्हिडिओ कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ संध्याकाळी येणार आहे. आणि आपल्या स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलला पण दोन आता या दोन दिवसात एक व्हिडिओ पडणार आहे, तर तो पण तुम्ही तो तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. कारण आत्ताच आम्ही छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास चालू आहे, त्यामुळे आम्ही आता वढू बुद्रुकला जाऊन आलो होतो. तर तो व्हिडिओ आम्ही आमच्या स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे मित्रांनो. तर तो जो कोणी पाहिला नसेल तर तो पण जाऊन पहा. आणि यानंतर आता आमचं काम चालू आहे एडिटिंगचं, अजून एक व्हिडिओ पडणार आहे आमचा स्वराज्य भटकंतीवरती. तर <clears throat> Sambhaji महाराजांच्या हत्येनंतर <clears throat> पुढे काय झालं, पुढचा इतिहास, तर तो इतिहास आम्ही आता आत्ताच्या या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल स्वराज्य भटकंती, तर त्यांनी सर्वांनी स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर तो इतिहास तुम्हाला पाहायला भेटेल. कारण आत्तापर्यंत जर तुम्ही संभाजी महाराजांना कसे पकडलं व आणि त्या औरंग्याने चाळीस दिवस कसे हलाल करून संभाजी महाराजांना ठार केले, तर तो संपूर्ण इतिहास आम्ही आता आत्ताच्या ब्लॉगमध्ये टाकलेला आहे स्वराज्य भटकंतीला. आणि आता इथून पुढचा जो इतिहास आहे आपल्या संभाजी महाराजांच्या हत्येनंतर पुढं काय झालं, आपल्या स्वराज्याचं काय झालं आणि मावळ्यांचं काय झालं, तर हा संपूर्ण इतिहास आता पुढच्या ब्लॉगमध्ये येणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आपल्या स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. लवकरच आपला तो व्हिडिओ येणार आहे, त्या व्हिडिओवरती आमचं काम चालू आहे सध्या, त्यामुळे तो पण तुम्हाला इतिहास पाहायला भेटणार आहे. तरी जे कोणी नवीन असेल आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल स्वराज्य भटकंतीला, तर त्यांनी नक्कीच सब सबस्क्राईब करून ठेवा. कारण इथून पुढे आमचे असेच व्हिडिओ येत जाणार आहे. आणि आता आमच्या मागच्या व्हिडिओला ऑडियन्सनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे मित्रांनो. दोन तीन व्हिडिओ चांगले आमचे चमकलेले आहेत त्याच्यावरती. आणि आत्ताच आम्ही चॅनल चालू केलेलं आहे, आत्ता एवढ्यातच, जास्त काही दिवस झालेले नाही, तरी त्या मानाने चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे आम्हाला त्याच्यामध्ये. त्यामुळे आमची पण मानसिकता जास्त वाढते, मनोबल वाढतं आमचं पण. त्यामुळे सर्वांनी त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. जातो मी खेडमध्ये, ये येतो तू नाही ये जाऊन तू, मग तोपर्यंत मी करतो काम मग ना. तोपर्यंत फोटो वगैरे बघतो अजून आणि मग माहिती वगैरे घेतो तोपर्यंत. तोपर्यंत ये जाऊन तू मग. ओके, हां ठीक आहे ठीक आहे, ये जाऊन तोपर्यंत मी घेतो तोपर्यंत फोटो वगैरे अजून, कारण अजून फोटो लागणार आहे आपल्याला, एवढ्या फोटोमध्ये होणार नाही ते. ते फोटो फक्त किती झाले आता, एक मिनटाचा झाला आहे फोटो तो, अजून फोटो बरेच लागेल कारण बरीच माहिती सांगायची. बाळाला आंघोळ घालते, लाईव्ह चालू ठेवू. बरं बरं ठीक आहे, चालतंय. मी पण काही जास्त वेळ लाईव्ह होणार नाही आहे आता, लाईव्ह म्हणजे बंदच करणार आहे मी पण तरी, कारण सकाळचा लाईव्ह मी जास्त वेळ घेत नाही, कारण मला पण काम आहेत अजून भरपूर.
सध्या आता एकटाची बायको माहेरी आहे, त्यामुळे थोडीशी कामं आहेत, ती कामं करायची आहेत अजून थोडीशी मला, त्यामुळे मी पण जास्त वेळ काय लाईव्ह घेणार नाही आता सकाळचा, आपला थोडाच वेळ लाईव्ह घेतो फक्त. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. जे कोणी आपल्या लाईव्हला पाहत असेल आणि नवीन कोणी असेल तर त्यांनी कमेंट करा, तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण विचारा, त्याची उत्तरं नक्कीच देऊ. आणि सर्व आम्ही कमेंट सर्व कमेंट वाचण्याचा प्रयत्न करत असतो मी रोज, तरी सर्वांनी नवीन असेल त्यांनी कमेंट करा मित्रांनो. रेंजचा प्रॉब्लेम चालू असल्यामुळे काय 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 होतं, कमेंट पण पडत नाही आहे आणि इथं म्हणजे आपल्या लाईव्हला दिसत पण नाही आहे काय किती काय ऑडियन्स ते. बाळाला आंघोळ घालते, लाईव्ह चालू ठेवते. बरं बरं ठीक आहे, घाला आंघोळ बाळाला. तोपर्यंत माझं आता मला मला पण एडिटिंगचं काम आहे थोडंसं, एडिटिंग करायचं आहे अजून, व्हिडिओ आमचं येणार आहे आता, त्यामुळे माझं पण आता काम कर काम चालू करणार आहे मी आता एडिटिंगचं. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तुम्हाला डेली आपल्या चॅनलवरती कॉमेडी व्हिडिओ पाहायला भेटतील, रोज शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी आमचे कपल व्हिडिओ असतात ते, तर सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपले जे कॉमेडी व्हिडिओ येणार आहेत नवीन नवीन तर त्याची नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो मी आता आणि आपण भेटूया संध्याकाळच्या लाईव्हमध्ये पावणे आठ वाजता. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलला जर नवीन कोण आपले जोडलं जात असेल तर त्यांनी आपल्या लाईव्हला येत जा. सर्वांनी पावणे आठ वाजता लाईव्हला येत जा मित्रांनो, कारण लाईव्हला खूप लोक कमी असतात ते, तरी सर्वांनी लाईव्हला येत जा, कारण लाईव्हच्या माध्यमातूनच आपली ओळख होत असते. त्यामुळे मी रोज लाईव्ह घेत असतो. मी रोजच्या लाईव्हमध्ये तेच सांगत असतो मित्रांनो की आपल्या लाईव्हला येत जा, लाईव्हच्या माध्यमातूनच आपली ओळख होत असते. आणि लाईव्हला आपल्या भरपूर कानाकोपऱ्यातनं ऑडियन्स असतात येत, तर सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये मी स्वागत करत असतो मित्रांनो. तरी सर्वांनी संध्याकाळी पावणे आठ वाजता आपल्या लाईव्हला येत जा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल तर त्यांनी, आणि आपले कालचा व्हिडिओ कॉमेडी पहा, कालचा शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी मी टाकलेला आहे. आज पण आपला शॉर्ट व्हिडिओ येणार आहे कॉमेडी संध्याकाळी, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे जे व्हिडिओ येतात तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि आपला व्हिडिओ तुम्ही पाहून तुमचं मनोरंजन होईल आणि तेवढंच मला पण समाधान होईल की माझे व्हिडिओ पाहून कोणाचं तरी मनोरंजन होतं आहे. त्यामुळेच आम्ही व्हिडिओ काढत असतो कॉमेडी.
कॉमेडी व्हिडिओ काढायला खूप मेहनत लागते मित्रांनो. असं नाही की कॅमेरा धरला आणि मग केलं चालू, मग झालं लगेच व्हिडिओ, तर असं नसतंय. कारण एक एक कॉमेडी व्हिडिओ काढायला मित्रांनो कमीत कमी पंधरा वीस मिनटं जातात एका एका व्हिडिओला काढायला. त्यानंतर त्याच्या मग एडिटिंग असते, एडिटिंग पण व्यवस्थित करायला लागते. बॅकग्राऊंड म्युझिक कोणतं टाकायचं, काय टाकायचं, हे सर्व त्या कॉमेडी व्हिडिओला पाहायला लागतं. तेव्हा कुठं तो कॉमेडी व्हिडिओ आपला एडिटिंग करून होतो, त्यानंतर मग अपलोड करायचा. त्यामुळे भरपूर कष्ट असतं ते मित्रांनो कॉमेडी व्हिडिओला. त्यामुळे तुम्ही सर्वांनी कॉमेडी व्हिडिओ पाहत जा. आणि तुम्हाला जर कॉमेडी व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या कॉमेडी व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे रोजचे कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि स्व आमचा स्वराज्य भटकंती यूट्यूब चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आमचे जे व्हिडिओ आता इथून पुढे येत जाणार आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्याच्यावरती आमचे ते व्हिडिओ असतात ते पूर्ण, आणि आपल्या गड किल्ल्यांचे व्हिडिओ असतात ते. तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या मार्फत महाराजांचे गडकिल्ले पाहायला भेटणार आहे. गडकिल्ल्यांची सध्याची अवस्था तर कशी आहे, काय आहे, हे सर्व तुम्हाला त्या यूट्यूबच्या मार्फत, आमच्या चॅनलच्या मार्फत पाहायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही स्वराज्य भटकंती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचे जे नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्हाला आपल्या महाराजांचा इतिहास ऐकता येईल आणि आपल्या महाराजांचे गडकिल्ले आहेत ते पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येईल. तर आमचा छोटासा हा प्रयत्न आहे, तर तो आम्ही चालू केलेला आहे व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून. तर त्याला तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. भरपूर चांगल्या प्रकारे आमचे व्हिडिओ आत्ता आलेले आहेत, चार व्हिडिओ आत्तापर्यंत पडलेले आहेत. तर आत्ता एक नवीन व्हिडिओ येणार आहे, दोन दिवसामध्ये येईल. तर तो पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो, कारण लाईक केलेलं नाही आहे. मदत करतील. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती संध्याकाळी कॉमेडी व्हिडिओ येणार आहेत, तर तो नक्की तुम्ही पहा सर्वांनी. कारण काल काल मी व्हिडिओ टाकला होता पावणे सात, आज पण त्याच टायमिंगला व्हिडिओ येणार आहे. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओ बंद करतो मी, कारण आता मला लाईव्ह आपलं सॉरी थोडंसं काम आहे, कारण आता एकटाच आहे मी, बायको माहेरी, त्यामुळे थोडंसं काम आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ मी बंद करतो आता आणि आपण भेटूया संध्याकाळच्या लाईव्हमध्ये पावणे आठ वाजता. सर्वांनी आपल्या लाईव्हला या संध्याकाळी. सर्वांना आग्रहाचे निमंत्रण देतो आणि सर्वांनी आपल्या लाईव्हला संध्याकाळी या मित्रांनो. तर चला मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग, सुप्रभात. काळजी घ्या आणि आपले कॉमेडी व्हिडिओ पाहून असंच हसत राहा. तर चला लाईव्ह बंद करतो मी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. चला लाईव्ह बंद करतो.